इथनं आपल्याला जायचं आहे घरी, तर इथनं 1195 किलोमीटर आहे. कंटिन्यू चालवलं तर 22 तास लागतील असं मॅप म्हणणं आहे. मित्रांनो, तर गाडी लईच पेट्रोल पिती काल. मित्रांनो, आपण आलो आहे आता मिस्टर इंडियन हॅकर स्टुडिओला, त्याचं रिॲक्शन पण.
Destination is on the right.
मित्रांनो, तर ब्लास्टिंग इथं लावली या रोडला. आता मी चाललोय उदयपूरकडं. ब्लास्टिंग केलंय डायरेक्ट, दूर दूरच झाला सगळा. जयपूर उदयपूर रोडला पूर्ण असं मार्बलचंच आहे, पूर्ण पूर्ण पूर्ण. हे पाहू शकता, असे व्हाईट मार्बल आहे. नाथ व्ह्यू, नाथ एक नंबर दिसतोय भाऊ. वाव वाव वाव. राजस्थानमधली फेमस डिश दाल भात इथं खायला पाहिजे. तर दाल बाटी चुरमा घेतलाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता मी आहे जयपूरमध्ये. तर जयपूरमध्ये काल मी वैशाली नगर इथं एक गुरुद्वारा आहे, त्या गुरुद्वारामध्ये थांबलो होतो. तर इथंच पाठीमागं राहिलो होतो. तर रात्रीच म्हणजे रात्री व्हिडिओ एडिट करायचा राहिला होता, त्यामुळं 3 वाजताच जाग आली. मग 3 वाजल्यापासून जागाचा व्हिडिओ एडिट केला, आंघोळ वगैरे केली गरम पाण्याने. आता निघतोय. इथं आपली गाडी आताच लावली होती, दाखवतो तुम्हाला. गुरुद्वारात राहण्याचा फायदा आहे. ही गाडी पार आतमध्ये इथं आणून ठेवली होती आणि हा मोठा असा गुरुद्वारा आहे प्रचंड. तर चला जाऊया आता. पहिलं तर सामान सगळं हे होऊ दे, मग तुम्हाला एक किस्सा सांगतो. तर मित्रांनो, ह्या गुरुद्वारात थांबलो होतो, तर चहा आणि ब्रेड खाल्ले आणि आता निघतोय. राहण्याची खाण्याची व्यवस्थित सोय असते. काल रात्री पण जेवण चांगलं होतं, पण मी ऑलरेडी जेवून आलो होतो. चलो सर. हर हर महादेव मित्रांनो, तर आता मी जयपूरमध्ये. तर काल आपण हरियाणा आणि राजस्थानच्या बाउंड्रीवर एक गाव होतं, तिथं थांबलो होतो. तिथनं काल दिवसात आपण जयपूरपर्यंत आलो होतो. म्हणजे खाटूश्याम बाबाचे दर्शन घेऊन जयपूरला आलो होतो. खाटूश्याम हे एक नंबर मंदिर आहे भाऊ. म्हणजे एकदम भारी वाटतं तिथं गेल्यावर. हरे का सहारा खाटूश्याम हमारा, एक नंबर आहे भाऊ. आणि त्यानंतर संध्याकाळी इथं आलो वैशाली नगरमध्ये हा गुरुद्वारा आहे, इथं गुरुद्वाऱ्यामध्ये थांबलो होतो. एकदम उत्तम अशी राहण्याची सोय होती जयपूरमध्ये. आणि आता निघतोय. तर आज आपल्याला जवळपास 1200 किलोमीटर राहिलं इथनं घर. तर 1200 किलोमीटर किती दिवस लागतील माझ्या अंदाजाने तर अजून 3 मुक्काम लागतील. तर बघूया 3 मुक्काम होतात का 2 मुक्काम होतात. त्यासाठी आज लवकर निघालोय. जवळपास मी इतक्या लवकर काही निघालोच नव्हतं ह्या ट्रिपमध्ये, 7 वाजताच निघालोय. तर जाऊया. तुम्हाला काय नाही करायचं, फक्त तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण तुमचा भाऊ पॅशन प्रो या गाडीवर आलेला आहे. गाडी आत्ताच बाहेर काढली, म्हणलं इथली आठवण म्हणून एक तर व्हिडिओ काढावं. इथं राहण्याची सोय होती आणि इथं समोर गुरुद्वारा होता, लंगर वगैरे सगळं होतं. सकाळी पण आता चहा ब्रेड वगैरे खाल्लं तेव्हा त्यांनी जाऊन दिलं. तर चलो, तुम्हाला काय नाही करायचं. मित्रांनो, तर गुरुद्वारा गुरु नानक दरबार, वैशालीनगर, जयपूरमध्ये राहिलो होतो. कुणाला आला तर इथं उपयोगी येऊ शकतो तुम्हाला राहण्यासाठी. तर आता निघालो इथनं, आपल्याला जायचं आहे घरी. तर इथनं 1195 किलोमीटर आहे. कंटिन्यू चालवलं तर 22 तास लागतील असं मॅप म्हणणं आहे. तर पाहू शकताय, जर्मन शेपर्ड. कुत्र्यांना हागाय घेऊन जातात लोक सकाळ सकाळ. काय काय मॉर्निंग एक्सरसाइज करा. 7लाच निघलाय भाऊ आज. ह्या ट्रिपमध्ये पहिल्यांदाच मी 7ला निघलो असं, कारण व्हिडिओ एडिट करणं बिणं. आज काय झालं, उलटं झालं. रात्री झोप लागून गेली, पण माझ्या बॅक ऑफ the mind तेच होतं, व्हिडिओ 7:30ला, आपलं 7:50ला आला पाहिजे, 7:50ला आला पाहिजे. त्यामुळं कंटिन्यू ही झालं. माझ्या माइंडमध्ये होतं. मला 3 वाजताच जाग आली. 3 वाजता जाग आल्यापासून मग व्हिडिओ एडिट केले, ते यूट्यूबला बी टाकले, इंस्टाग्रामचे बी टाकून झाले, शेड्यूल झाले. फक्त एक काय झालं, चड्डी ओली घातली. आला. मागचे 2 दिवस पाऊस होता, त्यामुळे सगळ्या अंडरवेअर ओल्या झाल्या होत्या. आणि आता गेलो आंघोळीला, म्हणलं ही ओली घालून आंघोळ करावं आणि वाळली परत घालावं. तर मग काय विचारत होतो मी, त्याचा ह्याच्यात आंघोळ केली, मग ती ओलीच घालायला लागली. आता काय, चलो, ऊन पडलं की वाळलं असं वाटतंय मला. चलो, चलते, जयपूरच्या बाहेर गेलं बघूया. मित्रांनो, तर गाडी लईच पेट्रोल पिती. काल पेट्रोल जवळपास मी हां 850 रुपये टाकलं होतं. पहिलं 600चं, नंतर 200चं, तर पिली सगळी गाडी. आता इथं किती रेट आहे? 104 पॉईंट एकशे साडेचार 650 का कर दो भाई, 650, 600, 600, हाँ, 650, हाँ. ओके. पेट्रोल वगैरे टाकलं आणि ह्याच रोडवर मिस्टर इंडियन हॅकर म्हणजे दिलराज सिंग रावत च स्टुडिओ आहे. तर बघूया जाऊन, भेटतोय का काय तो. मला नाही वाटत भेटेल, कारण जेवढे मोठा यूट्यूबर आहे तेवढं भेटायचे चान्सेस कमी आहेत. तो असला तरी हुसकून लावतो माणसांना, असं मी ऐकलं आहे. म्हणजे मी एकदा गेलो होतो तर चुकून माझी भेट झाली होती. तर ह्यावेळेस पण जाऊन बघूया. काय, हायवेपासून 1 किलोमीटर पण नाही आहे खाली उतरायचं, तर त्याचं स्टुडिओ आहे. तर जाऊया, भेटतोय का काय पाहूया. ओके. मित्रांनो, तर फायनली अजमेरमध्ये आलोय. तर पाहू शकता, डोंगर बिंगर दिसायला लागल्यात. डोंगर पोखायल्यात पोखायल्यात, त्यातनं मार्बल वगैरे, दगडी बिगडी काढतात.
हायवे एक नंबर भाऊ. NH 48 होता, आता याला NH 8 नाव आलंय. एकदम एका मिनिटात 1 किलोमीटर आरामात जाते गाडी. मी सकाळपासून 130 किलोमीटर, म्हणजे आता आलंय मिस्टर इंडियन हॅकरचं स्टुडिओ किती आलंय? 5 किलोमीटरवर. एका मिनिटात 1 किलोमीटर आलंय. बघा इथं कसे टोकर बिकर उकरून ही काढले, आपले दगडी काढले त्यातली, त्यापासून फरशी वगैरे बनवतात. चलो, अशा प्रकारे हायवे उतरून इथनं किती राहिले? फक्त 1.2 किलोमीटर असा रोड जातोय आणि इथनं आपल्याला खाली जायचं आहे. येताना इथंच नाश्ता करावं मला वाटतंय, कारण काय खाल्लं नाही सकाळपासून. तर बघूया दिलराज भेटतोय का नाही. भाई दिलराज भाई अपना भेटताय का नाही? मला तर नाही वाटत भेटत. तो कसं आहे, असला तरी भेटत नाही असं आहे रिअल सिच्युएशन. तर इथनंच जाते बहुतेक, हीच जाते रोड. चलो, मग झाडा झुडपातनं रस्ता आहे त्याचा. चला बंद करतो, लय मोठा व्हायचा व्हिडिओ, पुढे गेल्यावर दाखवतो. गावातनं बाहेर निघलं ना अशा बाबी बाबी लागतात आणि बाबी बाबीच्या रोडमधनं स्टुडिओ दिसल आपल्याला इथनंच. मी अगोदर येऊन गेलोय तर मग मला माहिती आहे. त्या सिक्युरिटीची रिॲक्शन दाखवतो तुम्हाला गेल्या गेल्या की येड्या मोखाचं आहे ती एक तर. हे ही स्टुडिओ आणि पुढं बंगला कोणाचा आहे काय माहिती. स्टुडिओ बी जबऱ्या बनवला आता, 2 मजली त्यांनी, खिडक्या बिडक्या बसवल्यात. फायनली मित्रांनो आपण आलोय आता मिस्टर इंडियन हॅकर स्टुडिओला. त्याचं रिॲक्शन पण.
Destination is on the right.
Dilraj भाई हे क्या? मित्रांनो तर फायनली इथनं निघतोय आता, चाललं पुढं जाऊन येतो जरा. हे काय आहे माहिती का, बेसिकली इथं काय व्हिडिओ वगैरे काढून देत नाही. म्हणजे मिस्टर इंडियन हॅकर इथंच असणार आहे तो दिलराज सिंग, पण त्याचं जे दाखवतो तसं नाही आहे ॲक्च्युअलमध्ये. खरं सांगायचं म्हटलं तर ते कुणाला भेटत नाही आहे शक्यतो. चलो जाऊ दे, काय बोलायचं आपण ते. वीरेंद्र भाई है क्या? वीरेंद्र भाई है, उससे मिलने का है.
मिलेगा?
हाँ.
कहाँ से आया?
महाराष्ट्र से.
महाराष्ट्र?
हाँ, ये कुत्ते को भगाओ.
नहीं नहीं, काहे का?
हाँ?
मैं आ गया ना, आप आ गए थे. ये इसमें क्या लाए हैं?
इससे ये मैं पूरा भारत घूम रहा हूँ. ए कुत्ता.
महाराष्ट्र आ रहे हो?
हाँ, महाराष्ट्र से.
कब से निकले आप?
अभी मेरे को 165 दिन हो गए.
निकले को?
हाँ.
मैं उनका दादाजी हूँ.
हाँ, मैंने देखा है आपको वीडियो में.
आपके मूछे को तो आ जाओ क्या?
आ जाओ.
ये इसको इसको हटाओ यार, मेरे को डर लग रहा है इससे.
कुछ नहीं कहेगा, मैं आ गया.
मित्रांनो, तर वीरेंद्र सिंग रावत त्या घरी आलोय. कुत्रे आहेत भाऊ इथं. भाऊ आहे का बाई? दिलराज सिंग तर नाही भेटला. असं घर आहे त्याचं भाऊचं. बघूया भाऊ भेटतोय का.
महाराष्ट्र आए लगे. कितना महीना हो गया आपको निकले को? कितने दिन हो गया?
मेरे को 165 दिन.
165 दिन.
हाँ, ये बारिश के लिए ढका है, इसके अंदर दो बैग है.
अच्छा.
हाँ.
आओ, मैं बात कर. मैं है कि भाई वीरेंद्र है कि?
हाँ, मिलना है.
आओ
ये नया प्रोजेक्ट चल रहा है क्या?
हाँ, नया प्रोजेक्ट इसका हो गया.
हाँ.
उसका हो गया.
हाँ.
और ये टंकी वाला हो.
अभी क्या है, मैं घूम रहा हूँ इसलिए मेरे को वीडियो देखने का टाइम नहीं मिल रहा है, ऐसा ही.
उसका हो गया, इसका हो गया, सबका हो गया. अब बाहर का भी हो गया. अभी मैं वहाँ भी जाके आए.
बघू शकताय भाऊ, भाऊचे काय ना काय नवीन नवीन क्रिएटिव्हिटी करत असते भाऊ.
ओ, वहाँ पर ही जाके आए हम.
किधर? कुंभ?
कुंभ.
हाँ, मैं तो उधर 10 दिन था महाकुंभ में.
कुंभ है?
हाँ, 10 दिन था.
अच्छा.
हाँ.
अरे यार, बहुत किया आपने.
हाँ.
हमको भी से परसों ही तो आए.
नहीं, मैं 10 दिन था. मैं मौनी अमावस्या नहीं का, उस दिन लोग मरे थे, उस दिन मैं उधर था.
और आज कितने मरे उस दिन?
वो बहुत मरे.
ओ, खजाजी मरे.
हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली मी आता कुठे आहे? बाई यांना तो
भाई, मेरा नाम वीरेंद्र है और भैया सभी मराठियों को मेरे दिल से छत्रपति शिवाजी महाराज की जय.
जय. तर मी अजमेरमध्ये आहे आता. तर अजमेरमध्ये हा आपला भाऊ आहे वीरेंद्र भाऊ, हा यूट्यूबवर व्हिडिओ करतो. तर त्याला भेटायला आलेलो आहे आणि भाऊला भेटून खूप भारी वाटलं. भाई से मिलके बहुत बढ़िया लगा. भाई ने भाई ने मेरे को बहुत गाइड किया कि किस तरह से वीडियो बनाना चाहिए, क्या करना चाहिए, किस तरह से कंटेंट शूट करना चाहिए, क्या करना चाहिए.
आपसे मिलके भी बहुत अच्छा लगा.
और भाई मतलब सच्चे दिल से आपसे मिलके बहुत बढ़िया लगा. और भाई के दादाजी, सुपरस्टार दादाजी भी है, तो दादाजी ने आते ही मेरा welcome KIA. और भाई से मिलके ऐसा नहीं लगा कि भाई लोगों से मिलता नहीं है, कुछ नहीं है. आए तो भाई सबसे मिल जाता है.
हाँ, बिल्कुल बिल्कुल, ऐसी कोई दिक्कत की बात नहीं है.
भाई के हाँ, कैसा लगा मेरे को इधर देख के?
भाई यार, आप इस गाड़ी पे पूरा भारत भ्रमण कर रहे हो, जिसकी बात है यार, बहुत ही अच्छा लग रहा है. पॅशन प्रो. कितना टाइम हो गया आपको घूमते हुए?
मेरे को लगभग 5.5 महीने हो गए घूमते हुए.
5.5 महीने हो गए, बाप रे बाप. और कुछ सपोर्ट वपोर्ट मिल रहा है आपको कंपनीज की तरफ से?
नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं.
मिलेगा.
अरे यार, भाई को सपोर्ट और प्यार दिखाओ यार, क्या कर रहे हो?
मिलेगा. मिलेगा, लाइक करेगा इनको.
अब तो मेरे दद्दू ने भी कह दिया. करो मित्रों.
हाँ, लाइक करेगा.
सब्सक्राइब करेगा वो आपको मिलेगा खर्चा पानी.
तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.
हाँ. अरे भाई, इस भाई को देखो, ये स्वप्निल दादा है जो कि महाराष्ट्र से पूरा का पूरा भारत घूम रहे हैं. दद्दू, क्या कहना है?
इनका सपोर्ट करो.
कितना टाइम हो गया आपको?
मेरे को 165 दिन हो गए भाई.
तो गाइस, भाई को सपोर्ट करो, प्यार दिखाओ यार.
हाँ, इस बात का मजा आएगा.
ये
चला मित्रांनो, तर फायनली आपल्या भावाला बाय म्हणून दद्दू, चलो.
चलो.
आपसे मिलके बहुत बढ़िया लगा.
बहुत खुशी है.
तर ह्यांना भेटून खूप भारी वाटलं.
आप आए तो हमको खुशी हो गई, बहुत अच्छी खुशी हो गई.
अरे आप मेरा दिल खुश हो गया, मालूम है कि आपसे मिलके. मतलब मेरे को लगा कि इधर जाऊंगा, इधर भी भाई मिलता है क्या नहीं, कैसा होता है, नहीं तो गेट से ही भगा देंगे, ऐसा होगा नहीं.
सही बात।
पर दिल से बहुत अच्छा लगा आपने बैठाया, अच्छी इतनी अच्छी बातचीत हुई, भाई ने इतना गाइड किया.
हम भगाते नहीं है किसी को, किसी को नहीं भगाते, सब तो हाथ जोड़ते हैं.
हाँ.
तो गाइस भाई को प्यार सपोर्ट करें और जिन्होंने सब्सक्राइब फॉलो नहीं कर रखा है वो ज़रूर करें।
तर चला. ओके, चलो, बाय बाय.
जरूर करें.
चला दादा.
बाय बाय.
मित्रांनो, तर चला निघतोय आता इथनं फायनली. हे जे व्हिडिओ काढले होते ना ते सिक्युरिटी काय आता जाऊ दे, तुम्हाला सांगतो नंतर ना. चलो बाई. हे दिलराज सिंग राऊत स्टुडिओ आहे आणि निघतोय आता मी. म्हणजे दिलराज मिस्टर इंडियन हॅकरचं आणि हे सिक्युरिटी आहे. तो काय बोलत नाही आहे नीट व्यवस्थित, म्हणजे त्याला मॅनर्सच नाही आहे बोलायचे, दम दम वगैरे देत होता. तो व्हिडिओ काढला होता मी, त्याने त्या मनीषला बोलावलं आणि मनीषने तो व्हिडिओ गोप्रोमधनं डिलीट केला, माहिती का. त्यांची चावी काढून घेतली. लय उद्धटपणे बोलत होता तो जो सिक्युरिटी आहे ना. तर बाकीचे जे टीम मेंबर आले होते ते सगळे भेटले, पण व्हिडिओ काढायचे म्हणले की लगेच पळून गेली सगळी. त्यांना काय फरक पडतोय काय माहिती व्हिडिओ काढाय 2 मिनिटाचा, त्यापेक्षा आपला ह्यो त्यांच्यात चूक केली मी, निघाय पाहिजे होता तेव्हा त्याला गावला होता चांगला होतोय. आता काय इथं आहे ते खाऊन घेतो. भाई, खाने में क्या है? खाने में क्या है?
कचौरी समोसा है.
ओके, पकोडा है क्या? मित्रांनो, तर रात्री जागला ना परत झोप येते दिवसाची, त्यामुळं आपले चॉकलेट घेतल्यात. असं धुंद आल्यागत झाली होती, चॉकलेट खाल्लं की जाते. त्यामुळं आता निघतोय.
चलो, आज उदयपूरला पोचायचा माझा प्लॅन आहे. चलो मित्रांनो, तर फायनली आपल्याला इथं मुंबईचा बोर्ड दिसलेला आहे. मुंबई हे 1012 किलोमीटर. आणि ज्यावेळेस मी फर्स्ट टाइम आलो होतो केदारनाथला, माझी पहिली ट्रिप होती, त्यावेळेस मी ह्या हॉटेलमध्ये थांबलो होतो. मित्रांनो, तर ब्लास्टिंग इथं लावली या रोडला. आता मी चाललोय उदयपूरकडं. किस चीज की ब्लास्टिंग है सर?
पत्थर में हो रही है यार।
रोड का? ओके, फर्स्ट टाइम है. चलो. इतका बेकार दारू गोळ्याचा वास येतोय ना. ब्लास्टिंग केलंय डायरेक्ट, दूर दूरच झाला सगळा. आईच्या गावात कसला रोड मधला दगड फोडला का कुठला फोडला? हा, काय तर रोडलाच ब्लास्टिंग केलेलं दिसतंय. मित्रांनो, तर पाहू शकता हे डोंगरात दगडी कसली निघल्यात, दिसतंय का तुम्हाला? दगडी बघा कसली निघल्यात. आणि डोंगर पोखरून बनवलाय रोड. नाद खोळा. मागच्या वेळेस आला तो इथं 2 लेन होता, आता 4 लेन झालाय. ओके मित्रांनो, तर गाया बघा, गाया गाया बच गया. डायरेक्टच आडवा आलाय. मित्रांनो, तर मी आता उदयपूरच्या अलीकडे आहे, 70 किलोमीटर. तर इथं सगळे मार्बलची दुकानं दिसायला लागलेत, ते पण इटालियन मार्बल दिसतात सगळं. जबराट, कसलं जबराट आहेत. पीस मध्ये पण काढून ठेवलेत त्यांनी टाईल्स, मार्बल. मित्रांनो, तर इथं पाहू शकता व्हाईट मार्बल, कुठली कंपनी पण इथं बालाजी मार्बल मध्ये पाहूया. हर हर महादेव मित्रांनो, तर आता मी उदयपूरच्या जवळ आहे, म्हणजे आपला गुजरातच्या दिशेने निघालोय तर राजस्थानमध्ये. तर इथं राजसमंद म्हणून आहे एक गाव आहे, ते म्हणजे जयपूर उदयपूर रोडला पूर्ण असं मार्बलचंच आहे, पूर्ण पूर्ण पूर्ण. ते पाहू शकता असे व्हाईट मार्बल आहेत सगळे मार्बल आहे, इटालियन मार्बल सारखं पण मार्बल आहे ते. आणि हे सगळे ह्याच्या खाणी आहेत इथं आपल्या राजस्थानमध्ये. आणि ह्या खाणीतनं हे असे मोठे मोठे दगडी काढले जातात आणि त्याचे तुकडे केले जातात. मेन गोष्ट म्हणजे हे लय महाग नाही आहे. ज्यात आपल्या टाईल्स भेटतात ना, ज्या ज्या रेटला म्हणजे ज्या स्क्वेअर फूटनी त्या स्क्वेअर फूटमध्येच हे मार्बल भेटतात. खूप सारे आपल्या इकडचे पुणे मुंबईचे लोक येऊन इथनं खरेदी करून नेतात. जास्त कॉस्टली नाही पडत आहे. ज्यांची म्हणजे मोठी साईट आहे ते डायरेक्ट इथं येऊनच परचेस करतात, कारण एक नंबर मार्बल बिर्बल सगळं टकाटकमध्ये दिसतंय. बघ चला, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि कुणाकोणाच्या घराचं काम चाललंय त्यांना फरशीच्या जागेवर मार्बल बसवायचे त्यांनी आज 900चं झालं आज दिवसभरात. टनेल लागली, टनेल. चलो नाथ व्ह्यू, नाथ एक नंबर दिसतोय भाऊ. वाव वाव वाव, काय व्ह्यू आहे. Beauty beauty beauty. नगरी उदयपूर में आपका स्वागत है. बघूया मॅपवर काय हाल आहे इथं. इथं बी मार्बल आहे का? नाही, बंद पडतं. मित्रांनो, तर फायनली फतेहपूर सागर लेकला आलेलो आहे. तुम्ही पाहू शकताय हा. आणि आपण आहे आता झिलो का शहर उदयपूर इथं. तर इथं पाहू शकताय खूप सारे पर्यटक आहेत आणि एकदम भारी ठिकाण आहे असं मस्त मस्त मस्त. उदयपूरला आलो होतो, मला मुक्कामच करायचा होता, तर म्हणलं अजून दिवस होता 1-1.5 तास, तर त्यात जेवढे जेवढे पॉईंट आहेत तेवढे फिरण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आता कॅमेराची बॅटरी डेड, बॅटरीच म्हणतोय, स्टोरेज डेड झालंय, ते फ्री करायला लागेल पहिले. चलो मित्रांनो, तर तुमचा भाऊ आलाय एक नंबर ठिकाणी. आता तो आहे उदयपूरमध्ये. तर उदयपूरमध्ये तुम्ही पाहू शकताय, वाव वाव वाव, कसलं भारी. हे बेसिकली तळ आहे आणि इथं खूप सारी बोटिंग वगैरे होती आणि खूप भारी व्ह्यू आहे इथं. उदयपूरमधलं फेमस ठिकाण आहे फतेह सागर लेक म्हणून आहे इथं. तर एक नंबर वाटतंय भाऊ इथं. मी जरा लेट झालो, पण म्हणजे मेन म्हणजे माझ्या प्लॅनमध्येच नव्हतं इथं यायचं, पण संध्याकाळ झाली तर म्हणलं पेट्रोल पंपावर थांबण्यापेक्षा सिटीत जाऊन कुठल्या ते गुरुद्वाऱ्यात थांबावं आणि तेवढंच आपल्याला मग सिटी एक्सप्लोअर करता येईल संध्याकाळच्या वेळात. तर असा विचार करून मी आलो. तर हा एक स्पॉट पाहिला आहे, अजून काय काय स्पॉट आहे ते हे भाऊ आहेत उत्तराखंडचे, यांना विचारतो काय काय. तर भाऊ म्हणतात तू पॅशन प्रोवर कैसे घूम रहा है, बोलो क्या बोल रहे थे अभी?
नहीं, बहुत अच्छा है।
पैशन प्रो से इतना दूर कैसे आ जाते हो?
बस इंसान में पैशन होना चाहिए बस, और भैया के पास पैशन के साथ प्रो भी है।
<laughs> तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. फतेह सागर लेकच्या तिथं किती गर्दी होती संध्याकाळच्या वेळेस, फुल क्राऊड आहे आणि तिथं म्हणजे टुरिस्टच जास्त दिसतात मला, कपल कपल जास्त आहेत, तसे म्हातारे गुतारे बी आहेत. ओके चलो.
मित्रांनो, तर मी आहे स्वप्नील आणि मी मागील जवळपास 6 महिन्यापासून ऑल इंडिया फिरत आहे. जवळपास 37,000 किलोमीटर फिरलोय आणि आज मी एका इतक्या भारी ठिकाणी आलोय ना, नाद खुळा नाद खुळा, एक नंबर ठिकाण आहे भाऊ. कुणी कुणी ह्या ठिकाणावर आलंय त्यांनी कमेंट करून सांगा कोणतं ठिकाण आहे. तर मी नाव सांगतोच ह्या ठिकाणाचं. तर हे आहे फतेह सागर लेक, उदयपूरचं. उदयपूरला झीलो का शहर म्हणतात, त्यातीलच एक झील आहे ही फतेह सागर लेक. एक नंबर आहे भाऊ. इथं बोटिंग वगैरे केली जाते, स्लो बोटिंग पण होती, स्पीड बोटिंग पण होती. तिथे एक मंदिर आहे, तिकडं वरती एक मंदिर आहे, तिकडे एक किल्ला आहे, तिकडं पण आपण जाऊ शकतोय. पण आपल्याकडे वेळ कमी, कारण मी निघालोय घरी आणि मला झाली घरी जायची गडबड. त्यामुळं मी काय आज संध्याकाळी जेवढे स्पॉट होतील तेवढेच फिरणार आहे. पण एक नंबर आहे भाऊ, इथं आल्यावर माझं मन प्रसन्न झालं भाऊ. नाद खुळा. मगाशी तर सनसेट झाला होता मी आल्या आल्या, त्या कॅप्चर करायचं राहिलं माझ्यापाशी कडून, पण एक नंबर व्ह्यू आहे भाऊ. चला बाय बाय. तुम्हाला असेच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग व्हिडिओ करायचे पाहिजे असतील तर फॉलो करा. मित्रांनो, तर राजस्थानमध्ये आलोय, तर राजस्थानमधली फेमस डिश दाल बाटी इथं खायला पाहिजे. तर दाल बाटी चुरमा घेतलाय, तर पहिलं टेस्टसाठी कमी घेतलंय, दोनच बाट्या दे म्हणलं त्याला, चार असतात ह्याच्यात थाळीत, पण म्हणलं दोनच दे भाऊ, मला आवडलं तर दे घेईल मी अजून, नाही तर नाही. तर पहिल्यांदा ट्राय करतोय, बघूया कसं लागतंय दाल बाटी चुरमा. ओके मित्रांनो, ती अशी थाळी आहे, त्यातलं पहिलं ही बाटी म्हणून गोल गोल लाडू होत आहे, ते अगोदर चुरायचं असं ते म्हणला कुस्करो उसको, तर असं तुकडं करायचे त्याचे आणि मग त्याच्यात डाळ बरोबर खायचे, असं बेसिकली म्हणणं आहे. मी दिसतोय का पण बघूया कसं लागतंय आता, अगोदर ट्राय तर करूया. मी अगोदर एकदा ट्राय केलं होतं, पण मला त्यावेळेस काही एवढं पसंत नव्हतं आलं. आता बघूया कसं लागतंय. एकच खाऊन बघतो पहिले. अशा प्रकारे खायची असते. चांगलं लागतं, चांगलं लागतं. खातो मी आता, एन्जॉय करतो. मित्रांनो, तर खूप वेळ हुडकल्यानंतर आता एक गुरुद्वारा सापडला जिथं थांबलोय मी. तर हा भाई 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 ये मेरे को पहले से ही पहचानता था, इसलिए आसानी हो गई. तो बेसिकली काय आहे, इथं हा गुरुद्वाराचं काम चाललंय नवीन, त्यामुळे इथं राहण्याची वगैरे सोय नाही आहे. भाऊ म्हणला कुणालाच थांबून घेत नाही आहे, पण ते तुला मी तुझे व्हिडिओ पाहिले होते ह्याच्यातले ऋषिकेशमधले, तर थांब म्हणला. तर ही पाहू शकता इथं ही टाकलंय हातरून आणि इथं आपलं स्लिपिंग बॅग घेऊन झोपल, कारण काय घ्यायची पण गरज नाही आहे, कारण गरम होतं इथं मला असं वाटतंय. चलो, पहिले तर व्हिडिओ एडिट करायचा आहे, मोबाईल वगैरे चार्जिंग लावायचे, चार्जिंग पॉईंट पण आहे इथं. ओके चल, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगाल मी उदयपूरमध्ये कुठले कुठले फिरायचे ठिकाण आहेत.